नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज बनवणार आहे मस्त मसालेदार अशी झणझणीत Gilkyachi bhaji. तर बघा, इथं मी गिलके धुवून घेतलेले आहेत स्वच्छ आणि छान असे चिरून घेतलेले आहेत मी. आणि गिलके घेतलेले आहेत मी 250 ग्रॅम घेतलेले आहेत. तिकडे कढई गरम झालेले छान, आता त्याच्यात तेल टाकून घेऊ आपण. तर मी 2 पळ्या तेल टाकलेलं आहे आणि छान अशी मस्त कमी रस्स्याची भाजी बनवणार आहे मी. तर आता याच्यामध्ये मोहरी टाकायची आहे 1 चम्मच, 1 चम्मच जिरं, जिरं आणि मोहरी छान अशा तळून घ्यायच्या आहेत मस्त 1 मिनटं. आता इथं मी लसूण ठेचून घेतलेला आहे. तर इथं मी 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतल्या होत्या, त्या ठेचून घेतलेल्या आहेत. आणि आता बघा लसूणसुद्धा छान असा तळून घ्यायचा आहे. जिरं, मोहरी आणि लसूण छान असा 1 मिनटं तळून घ्यायचा व्यवस्थित, जोपर्यंत कच्चापणा निघत नाही तोपर्यंत छान असा लालसर रंग येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. तर बघू शकता तुम्ही छान असा लसूण तळला गेलेला आहे. आता याच्यामध्ये गिलके टाकायचे आहेत. तर मी अगोदर गिलके तेलात शिजवून घेणार आहे, तेल आणि मीठमध्ये शिजवून घेणार आहे व्यवस्थित. अगोदर आपण जर तेलामध्ये शिजवून घेतलं तर भाजी छान लागते, मस्त चवही खूप छान लागते. तर इथं आता मीठ टाकायचं आहे. आता परत मी मिक्स करून घेते व्यवस्थित. छान असं मिक्स झालेलं आहे. आता आपण याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि 2 मिनटं छान असे तेल आणि मीठमध्ये शिजवून घ्यायचे वाफेतच, पाणी बिलकुल टाकायचं नाही आहे. आता आपण 2 मिनटानंतरच बघू. तर चला आता 2 मिनटं झालेले आहेत, आता बघू आपण. तर बघू शकता तुम्ही छान असे गिलके शिजलेले आहेत आणि मी पाणी बिलकुल टाकलेलं नव्हतं, पण त्याला पाणी सुटलेलं आहे, मीठ टाकल्यामुळे पाणी सुटलं आणि छान असा कलर चेंज झालेला आहे, बघू शकता तुम्ही. तर आता मस्त तेलमध्ये शिजलेले आहेत. आता आपण याच्यामध्ये मसाले टाकून घेऊ आता. तर इथे 1 चम्मच मी लाल तिखट घेतलेलं आहे, तरीवालं तिखट, 1 चम्मच धना पावडर घेतलेली आहे, अर्धा चम्मच हळद पावडर, अर्धा चम्मच काळा मसाला जो आपला घरगुती मसाला आहे तो मसाला टाकलेला आहे मी. छान असं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित 1 मिनटं. आणि याच्यात मी काय जास्त मसाले वगैरे ॲड केलेले नाही आहेत, जे आपले घरगुती आहेत तेच केलेले आहेत. आणि बघू शकता तुम्ही छान अशी भाजी, लाल रंग छान असा आलेला आहे मस्त आणि तेल खूप छान सुटलेलं आहे.
आता याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे, तर मी 1.5 चम्मच शेंगदाण्याचं कूट टाकणार आहे. मी ते अगोदरच दळून ठेवलेलं होतं. तर आता परत मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आजची भाजी खूपच छान झालेली आहे मस्त. आता याच्यावर आपण झाकण ठेवू अजून 1 मिनटं. तर चला आता परत बघू आपण. तर बघा छान असं तेल पण सुटलेले मस्त, वाफेत छान अशी शिजवून घेतलेली आहे. आता मी थोडंसं पाणी टाकते, अर्धा कप असं एवढं पाणी टाकते मी नॉर्मल, कारण आपल्याला नॉर्मल रस्सा ठेवायचा आहे, जास्त नाही. तर आता परत 1 मिनटं मी छान अशी उकळी काढून घेते. आणि आता कोथिंबीर टाकायची. मीठ मी अगोदरच टाकलेलं होतं, त्याच्यामुळे आता काही टाकणार नाही. आपण अगोदर मिठातच शिजवलेली होती Gilkyachi bhaji. तर छान अशी उकळी आलेली आहे, बघू शकता तुम्ही, खूपच छान भाजी झालेली आहे आणि तरीसुद्धा छान आलेली आहे. आता छान अशा भाजी तयार झालेली आहे आणि मी गॅस बंद केलेला आहे. बघू शकता तुम्ही, खूपच छान अशी भाजी झालेली आहे. आता प्लेटमध्ये काढून दाखवते. तर एकदम शॉर्टकट पद्धत सांगितली मी आणि कमी साहित्यात दाखवलेली आजची जी भाजी केलेली आहे ती एकदम घरगुती, आपले जे घरगुती मसाले आहेत त्याच्यातच. तर तुम्ही पोळीसोबत किंवा भाकरसोबत खाऊ शकता, भातासोबतसुद्धा खाऊ शकता. अशी छान अशी भाजी झालेली आहे मस्त गिलक्याची. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा.